lakshmipuja हा दिवाळीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो अश्विन महिन्याच्या अमावास्येला साजरा केला जातो. या दिवशी समृद्धी आणि ऐश्वर्याची देवता असलेल्या लक्ष्मीची पूजा करतात. या पूजेमध्ये लक्ष्मी, गणपती आणि कुबेर यांची पूजा करून घरात सुख समृद्धी येवो अशी प्रार्थना केली जाते. सकाळी मंगल स्नान करून घर स्वच्छ करून लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना अक्षतांनी बनवलेल्या अष्टदल कमळावर किंवा स्वस्तिकवर केली जाते. फुलांनी सुशोभित केलेल्या मंडपात पूजा केली जाते. लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो पाटावर ठेवून त्याचे पूजन केले जाते. कलश पूजेनंतर कुबेर आणि इतर देवी देवतांची पूजा केली जाते. लक्ष्मीचे ध्यान करून ओम श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ओम या मंत्राचा जप केला जातो. नैवेद्य म्हणून लवंग, वेलची आणि साखर घालून तयार केलेला खवा देखील देवीला अर्पण केला जातो. असे मानले जाते की या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मी देवीची सुटका झाली होती. लक्ष्मीचे वास्तव्य घरात कायम राहावे यासाठी मनोभावे पूजा केली जाते. या पूजेमुळे आर्थिक स्थिरता आणि आनंद मिळतो असे मानले जाते. व्यापारी लोकांसाठी ही नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात मानली जाते. व्यापारी लोक या दिवशी आपल्या वया चोपड्यांची पूजा करतात आणि नवीन वर्षाची सुरुवात करतात. तर अशा पद्धतीने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मी, गणपती आणि कुबेर यांची पूजा करून घरात सुख समृद्धी येवो अशी प्रार्थना करतो.